छान दिसत. कोण बसला तिथे?
नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
हा.
आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मंदिरात देखील सकाळी सकाळी जाऊन आले आणि त्यानंतर बरीचशी कामं होती. त्याआधी गेलो सुपर मार्केटमध्ये, कारण की थोडासा किराणा घ्यायचा होता, जो की आपण मंथली किराणा तर भरत असतो, परंतु अशा काही गोष्टी असतात ना तर की त्या आपल्याला रेग्युलर लागत नाही आणि कधी जे संपलेल्या देखील असतात, तर जाऊन मी घेऊन येते.
काय करतोय शिवांश? काय करतोय?
त्यानंतर बऱ्याचशा वस्तू या ठिकाणी घेतल्या आणि बघू शकतात छान असा किराणा या ठिकाणी असतो. तर आमच्या गावामध्ये ना या ठिकाणी नवीनच आपला सुपर मार्केट झालेलं आहे आणि खूप चांगल्या वस्तू मिळतात.
हे काय आहे?
शिवांश आला की नेहमी हा असाच प्रॉब्लेम असतो, ही वस्तू द्या दाखव, ती वस्तू काढ.
हे काय माहिती का?
आणि नशीब यावेळेस त्याने कुठलेही चॉकलेट या ठिकाणी किंवा बिस्किट ओपन केले नाही, नाही तर प्रत्येक वेळेस ना जोपर्यंत आम्ही किराणा घेत आहे ना तोपर्यंत त्याच्या बऱ्याचशा वस्तू खोलून होत असतात.
खुरसणी, खुरसणी खायची नाही ती खुरसणी, खुरसणी ती चटणी म्हणतात, चटणी. हो.
तर त्यामुळे ते देखील या ठिकाणी केलं नाही, तेवढं खूप जास्त टेन्शन आमचं कमी झालेलं होतं.
काय आहे?
नाहीतर त्याच्याकडेच आम्हाला पळावं लागतं, आमचं सामान तर आम्हाला घेता पण येत नाही.
काय आहे? इकडे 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 शिवांश, इकडे.
त्यानंतर मग डाळी वगैरे अशा काही गोष्टी होत्या ज्या घ्यायच्या होत्या, त्या मी घेतल्या.
आंटी, आंटी का? हे बघ, आंटी, आंटी, आंटी. <laughs>
या घराच्या शेजारीच राहणाऱ्या आंटी आहेत की ज्या नेहमी त्याला खूप आवडतात आणि त्या तिथे गेल्यामुळे त्यांना पण खूप आनंद झाला.
किती छान छान बॉल आहे बघ.
त्यांनी छान अशी कॅडबरी घेऊन दिली आणि त्यामुळे तर मग काय तो मस्त खुशच झाला.
बघ, हे बघ, हे बघ, किती छान बॉल आहे बघ. हे बघ, हे बघ, धर धर धर.
त्यानंतर इकडे स्टेशनरीचं काही गोष्टी होत्या जिथे पण त्याची हात लावायचं काम चालू होतं, हे घेऊ की ते घेऊ असं त्याला झालेलं.
हे बघ, हे बघ, छान बॉल आहे बघ. टिफिन, टिफिन, टिफिन. तो पण टिफिन आहे, तो पण टिफिन आहे. हे बघ, हे बघ, किती छान आहे बघ, किती छान आहे बघ. हे बघ, हे बघ, हे बाहुली बघ, बाहुली बघ. गर्ल बघ, गर्ल. टिफिन आहे तो. तो पण टिफिन आहे. तो पण टिफिन, तो पण टिफिन, तो पण tiffin, tiffin. All of tiffin, a lot of tiffin there. Bottle ती वॉटर बॉटल. काय बॉल येतो बॉल. काय करतो?
सो आत्ताच आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो आणि इतकं काळोख झालेला होता, कारण की खूप जोरात पाऊस येणार आहे असं वाटलं. त्यामुळे फटाफट सगळं काही जे घ्यायचं होतं किंवा काय खरेदी करायची होती ती केली. आणि ना एवढा काळोख झालेला होता आणि इतकी घाई झालेली होती ना, त्यामुळे काही शूट करता आलं नाही. जितकं जमेल तितकं शूट केलं, फटाफट सगळ्या वस्तू घेतल्या आणि त्यानंतर आम्ही घरी आलेलो आहोत. त्यानंतर आता मी शिवांशला झोपवलं आणि मग म्हटलं चला काय आणलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तुम्ही बघितलंच असेल, मंदिरात देखील गेलेले होते, बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर बाप्पासाठीच आता बाप्पाचं आगमन होणार आहे, तर आपल्याला काही गोष्टी घरात लागतात, तर त्या माझ्याकडे होत्या, परंतु त्या तितक्या अशा व्यवस्थित नव्हत्या, त्यामुळे त्या देखील नवीन आणल्या, त्या देखील तुमच्यासोबत शेअर करते. तर बाप्पासाठी घंटी घ्यायची होती, म्हणजे घंटी होती परंतु तिचा व्यवस्थित असा आवाज यायचा नाही ना, त्यामुळे मग ती जी जुनी होती ती दिली आणि त्यानंतर नवीन घेतली. आणि छान असा हा दिवा देखील घेतला, जो मला खरंच पर्सनली खूप आवडला. त्याची डिझाईन पण तितकीच छान होती. आणि तुम्हाला जर आता मी प्राइस सांगते तर मला कमेंट करून सांगा की मला परवडली की नाही. तर हिची किंमत आहे 180 रुपये आणि हा जो दिवा आहे तो मला 250 250ला मिळाला, परंतु भरपूर असा मोठा आहे, आतली बाजू पण मोठी आहे आणि त्याची जे आहेत ना मस्त डिझाईन आहे. तर मी असा घेतला, नवरात्रात पण आपण पूर्ण रात्र दिवस लावू शकतो आणि असा खोलगट पण आहे भरपूर छान, त्यामुळे मी असा घेतला. तर तुम्हाला कसं वाटला, परवडला की नाही मला ते सांगा. आणि त्यानंतर मग बरीच बाकीची वेगळी आपली खरेदी पण होती, थोडासा किराणा आणायचा होता, त्या पण गोष्टी आणल्यात. तर सगळ्यात महत्त्वाचा हा पनीर टिक्का मसाला, कारण की मी नेहमी कधी किराणा घ्यायला गेले ना हा मसाला आणून ठेवत असते, कारण की आपलं कधी भाजी बनवायचं ठरेल समजत नाही, त्यामुळे मी नेहमी आणून ठेवते. त्यानंतर इमलीचा सॉस आणलेला होता, सोया चंक्स पण घेतलेले जे पुलावसाठी वापरले जातात. आणि त्यानंतर गोवर्धनचं घी घेतलेलं होतं. आणि माझ्याकडे हा आता दुसरा डब्बा आहे, डब्यासाठी का असेना पण मी हे तूप पण छान असतं हे. आणि यानंतर मला रेसिपी पण बनवायची होती, त्यामुळे हे मी घी घेतलेलं आहे गोवर्धनचं. त्यानंतर मैदा घेतलेला आहे त्या रेसिपीसाठी जी तुम्हाला पुढे कळेलच. त्यानंतर आता घरात मुलं असले म्हणजे मॅगी तर असायलाच हवी. जास्त मी मॅगी देत नाही मुलांना, परंतु मग कधी कधी वाटतं ना, त्यामुळे मग दुसऱ्या कुठल्या मॅगी खाण्याऐवजी मी ही मॅगी नेसलेची, कारण की तिची टेस्ट मुलांना ती आवडते. त्यानंतर चणे पण घेतलेले होते. आता आमची फॅमिली छोटी असल्यामुळे ना वस्तूंची क्वांटिटी पण कमी असते, कारण की परत जाऊन मी नवीन वस्तू घेऊ शकते, कारण की जास्तीच्या वस्तू घेतल्या तर त्या खराब होतात. श्रावण चालू आहे आणि त्याचबरोबर आज चतुर्थी पण होती, मग त्यामुळे आजचा साबुदाणा तर झाला, परंतु लागेल त्यामुळे मी घेतलेला होता. बाजरी पण आणलेली होती आणि त्यानंतर ज्वारी, जास्त प्रमाणात ज्वारीच्या भाकरी खाण्यासाठी आणि ज्वारी या ठिकाणी मी 4 किलो ज्वारी आणलेली आहे. त्यानंतर मग खोबरं वगैरे आधीच होतं, त्यामुळे एक्स्ट्रा मी आणून ठेवत असते. त्याचबरोबर या मिल्क पावडर पण आणलेली होती. तर उद्या आहे मिस्टरांचा बर्थडे, तर त्यांच्यासाठी त्यांना माझ्या हातचा घरचाच केक आवडतो. आपले जे आईस केक वगैरे असतात ते घरी देखील मी बनवते, तरी त्यांना ते आवडत नाही. त्यामुळे मग त्यांच्यासाठी मी, आणि तो देखील हेल्दी गव्हाच्या पिठाचा केक त्यांना आवडतो, त्यामुळे त्या. आणि त्यानंतर ह्या आहेत पाणीपुरी, ज्या आपण तेलात फ्राय करू शकतो. त्यानंतर थोडेसे ड्राय फ्रुट्स, दालचिनी घेतलेली होती. त्यानंतर खडी साखर आणि बाकीचा सगळा किराणा जवळपास आहे, परंतु ज्या वस्तू आता कमी प्रमाणात राहिलेल्या आहेत ना, अशा वस्तूच मी घेऊन आलेले होते. मोहरी होती, मसूर डाळ, अशा छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत ना आपल्याला लागतात त्या गोष्टी मी या ठिकाणी घेऊन आलेले होते. आणि माझं पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर. तर असा सगळा किराणा म्हणजे ज्या गोष्टी संपल्या आहेत त्या मी घेऊन आले, कारण की इमर्जन्सी थोडंसं आमचं मार्केटपासून घर लांब आहेत ना, त्यामुळे एका वेळेस गावात गेलं की सगळी कामं मी अशी व्यवस्थित करून घेते आठवणीने. अशा प्रकारे माझे 2-3 कामं होते, ती पण झाली, देवांचे पण काम झालं. आणि आज आहे चतुर्थी, त्यामुळे आज मस्त असं जेवण बनवणार आहेत, नैवेद्य बनवणार आहेत आणि गोडाचं काय प्रसादासाठी बनवते तेही तुम्ही व्हिडिओत बघत राहा. सो चला आता हे सगळं मी आवरून घेते आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटते. सांग ना.
काय करतोय?
इकडं हे करते.
काय?
इकडं मी पेपर वाचते, पेपर.
अभ्यास करूया ना आपण. ABCD बोलायची आपल्याला.
तर शिवांशला मी अभ्यास करण्यासाठी बोलत होते, तो मस्त असा न्यूजपेपर ओपन करून बसला, चष्मा घेतलेला होता. लहान मुलांना नेहमी आपल्याला कॉपी करतात ना, तेच खरं आहे. तर बोलत होता की मी पेपर वाचतोय, हाच त्याचा अभ्यास चालू आहे. आणि खरंच फार क्यूट दिसत होता चष्मा लावून. आणि मला पण हा चष्मा खरंच खूप आवडला. कमेंट करून नक्की सांगा
हे बघ.
छान दिसतोय का तू?
शिवांशला चष्मा कसा दिसतोय.
हा.
पण तुला दिसतंय का बाहेरचं?
सो आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 6:45. देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि त्यानंतर मग आता जेवणाची तयारी करते. जेवणामध्ये साधं आपली मटकीची भाजी आहेत आणि वरण भात चपाती असं साधं आपलं जेवण बनवणार आहे. तर माझ्या पद्धतीने मटकीची भाजी कशी बनवते त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग बघूया. छान मोड आलेली मटकी आहे आणि थोडेसे मूग पण होते, ते पण मी या ठिकाणी घेतलेले आहेत. सो पातेल्यात मटकी आणि मीठ घातलेलं आहे आणि आता मी शिजवायला.
जोपर्यंत मटकी शिजत आहे तोपर्यंत या ठिकाणी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, चिरलेला कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे आणि हे खोबरं किसून छान बारीक करून आहे ना भाजून घेतलेलं होतं, जे की मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, कारण की सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, सो खराब होतं ना, त्यामुळे ही सगळं आधीच करून ठेवते. आणि कधी कधी कांदा खोबरं वगैरे भाजून पण घेते, पण आज असंच कच्चं वगैरे दळून आणि त्यानंतर छान अशी पेस्ट बनवूया. तर छान पेस्ट बनवून
तर मिक्सरला छान मसाल्याचं वाटण करून घेतलं. आपली उसळ पण या ठिकाणी मटकी शिजत आहे. मीठ आणि पाणी घातलेलं होतं. त्यानंतर मसाला फ्राय झाला. मटकी एका बाजूला शिजलेली होती, तर कढईमध्ये तेल घातलं आणि मसाला छान असा परतवून घेतला आहे. साधारण 5 ते 7 मिनिटांना छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतवायचा, कारण की कांदा या ठिकाणी कच्चा घातलेला होता, तर 2-3 मिनिटं थोडंसं जास्तच परतवून घ्या. त्यानंतर घरगुती काळा मसाला, तुमच्याकडे जो कुठला मसाला वापरत असेल तो, लाल तिखट, हळद, धना पावडर छान घालून आहे ना मी मसाला छान पुन्हा परतवून घ्यायचा आहे साधारण मिनिटभर. आणि त्यानंतर आपण शिजवलेली मटकी यामध्ये घालायची आहे. अप्रतिम अशी उसळ होते. मिसळ पण बनवताना अशाच पद्धतीने बनवायची, खूप सुंदर लागते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला किती त्याची रस्सा हवा आहे यानुसार पाणी घालायचं आणि साधारण 7 ते 8 मिनिटं छान अशा उकळी काढून घ्यायची आहेत.
पहिल्या दिवशी काय लगेच पैसे द्यायचे का? आ?
बघू शकता मस्त अशी आपली या ठिकाणी मटकीची उसळ देखील या ठिकाणी तयार आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवला आणि सगळं आवरून झालेलं होतं.
कोण बसला तिथे?
मी शिवांश आहे.
शिवांश काय करतो?
त्यानंतर झोपताना अशी मस्ती आमची नेहमीच चालू असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज. Bye, भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्लॉगमध्ये.